वाशी तालुक्यामध्ये गेल्या तीन दिवसांपासून सुरू असलेल्या परतीच्या पावसामुळे खरीप हंगामातील वाशी, पारगाव ते तेरखेडा या मंडळातील अनेक गावांमध्ये अतिवृष्टीचं नुकसान झालेलं आहे आणि तालुक्यातील तीस हजार एकशे साठ हेक्टरवरील सदोतीस हजार पाचशे पंच्याहत्तर लाभार्थ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. त्याचबरोबर तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
वाशी तालुक्यामध्ये मे महिन्यात अवकाळी पाऊस सुरू झाला आणि ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यांमध्ये तर कहरच केला. अठरा सप्टेंबरच्या संध्याकाळी सुरू झालेला मुसळधार पाऊस जवळपास तेरा घंटे वीज कडकडाटासह कोसळत होता. वाशी येथील तळघरातील इमारतीचं मध्ये पाणीच पाणी होऊन व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. रात्रभर पडलेल्या पावसानं वाशिरा नदीकाठच्या घरामध्ये पाणी घुसलं. नदीजवळच्या माळी लोकांच्या शेतातील ऊस, भाजीपाला वाहून गेला. मळ्यातील शेती जलमय झाली होती. शहरातून खेड्यांकडे जाणाऱ्या सर्वच पुलावर पाणी असल्यानं वाहतूक थांबली होती. त्यामुळेच आतापर्यंत सातशे चौऱ्याण्णव मिलीमीटर पाऊस झाला असून सरासरीच्या एकशे तेवीस टक्के पाऊस पडल्याची नोंद कृषी विभागामध्ये करण्यात आली आहे. गेल्या तीन दिवसांपासून वाशी तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू असून विहिरी, नदी नाल्यांसह सर्वच शेतामध्ये पाणीच पाणी झालं आहे. तरी शासनानं ओला दुष्काळ जाहीर करावा अशी शेतकरी मागणी करतायत. Shahaji Chede, M C N news, Vashi, Dharashiv.